बदलापूरच्या पश्चिम भागातल्या काही परिसरात पाणी कमी दाबाने येत असल्याने माजी नगराध्यक्ष आणि भाजपा ठाणे जिल्हा ग्रामीणचे उपाध्यक्ष राजेंद्र घोरपडे यांनी उपोषणाचा इशारा दिलाय. बदलापूरच्या पश्चिम परिसरातील हेंद्रेपाडा, मानव पार्क, कृष्ण एस्टेट या ठिकाणी कमी दाबाने पाणी पुरवठा होत आहे. त्यामुळे नागरिकांना पाणी टंचाईचा सामना करावा लागतोय. याबाबत अनेकदा तक्रारी करूनही पाणी प्रश्न न सुटल्याने आता उपोषणाचा इशारा देण्यात आलाय. पंधरा एप्रिलपर्यंत पाणी प्रश्न सुटला नाही तर नागरिकांसह राजेंद्र घोरपडे उपोषणाला बसणार आहेत. याबाबतचं पत्र त्यांनी maharashtra जीवन प्राधिकरणला दिलं आहे.
गेल्या पंचवीस ते तीस दिवसापासून बदलापूर पश्चिम म्हणजे अ, रिव्हर पार्क, गणेशनगर, मानव पार्क, मोहन तुलसी विहार, हेंद्रेपाडा, सानेवाडी, मोहनानंद नगर, शनीनगर आणि शाश्वत पार्क मांजर्ली या विभागामध्ये वीस पंचवीस दिवसापासून पाणी अतिशय कमी दाबाने येतं आहे आणि सातत्याने या ठिकाणी maharashtra जीवन प्राधिकरणाशी संपर्क साधून आम्ही त्यांना विनंती करतो आहे की पाणी येत नाही, तुम्ही बघून जा, बघायला येतात, परंतु काहीच कारवाई होत नाही आहे. आणि पाणी ज्या भागामध्ये जातं त्या भागामध्ये खूप प्रमाणात पाणी जातं. बरं, नदीला पण पाणी आत्ता मोठ्या चांगल्या प्रकारे आहे, शुद्धीकरण चांगलं होतं आहे, तरीसुद्धा या भागामध्ये पाणी येत नाही. आज पंचवीस दिवस झाले लोक टँकरनी पाणी आणतायत आणि कंट अक्षरशः कंटाळलेत. त्याच्यामुळे मी काल maharashtra जीवन प्राधिकरणाचे कार्यकारी अभियंता श्री देशपांडे यांना स्वतः भेट घेऊन त्यांना पत्र दिलेलं आहे की येत्या आठ पंधरा दिवसात जर काही परिस्थिती सुधारली नाही तर मी स्वतःच या प्राधिकरणाच्या प्रांगणामध्ये उपोषणाला बसणार आहे. कारण शेवटी लोकांचा अंत बघण्यात काही अर्थ नाही. लोक आता या ठिकाणी बदलापूर शहरातले आपले फ्लॅट विकून बाहेर जायला लागलेले, का तर पाण्याची व्यवस्था नाही आहे, पाण्याची दुरावस्था आहे. अगदी पंचवीस टक्केसुद्धा पाणी येत नाही. पूर्वी समजा एखाद्या माणसाला शंभर लिटर पाणी येत होतं तर आता त्याला पंचवीस लिटर पाणी येतं आहे. अशी दुरावस्था आहे, तर ती लवकरात लवकर एम जी पीने सुधारावी, अन्यथा बदलापूरकर एक दिवस रस्त्यावरती येतील आणि मोठ्या जनआंदोलनाला त्यांना सामोरं जावं लागणार आहे, असं मी त्यांना या तुमच्या चॅनलच्या माध्यमातून सांगू इच्छितो.
सर, एक एप्रिल.